देखो ना, देखो ना, देखो ना.
देखो ना काय.
Guys, this is the day two of our Konkan trip. Welcome to our YouTube channel, ज्याचं नाव आहे Kavish.
Kavish. Hello guys, channel to welcome, channel to welcome.
Hello guys, welcome to channel. Thank you, bye.
आमचं शौर्य ऑलरेडी रेडी झालेला आहे, बाबांसोबत निघालेला आहे तो. पण आम्ही घेणार आहे दुसरी वाट, इथली वाट. येस. तो मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहोत अ, कोणता बंदर रे?
Talsa, Tausa,
तल Tausa बंदर बंदरावरती चाललेलो आहोत. तिथनं आम्ही निघणार आहोत गणपतीपुळेला, जयगडमध्ये निघणार आम्ही.
Jaigad, Jaigad Killa,
तर आणि सगळ्यात पहिलं जाणार आहोत आम्ही आमचे जे भाऊजी आहेत त्यांचे कुलदेवीच्या इकडे जाणार आहोत. तर इकडे आमचा जर्मन रिटर्न आमचा भाऊ आणि इकडे आमची कवी आणि तिकडे शौर्य गेलेला आहे आणि आमची सगळी पब्लिक आता येत आहे मागणा. विचारी आणि Chavan family going to Ganpatipule.
Ganpatipule, Morya temple, Jai Jai Bappa.
Ganpati Bappa Morya. Temple. तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत सुकाई देवी मंदिराच्या इथे आडूत. बाबा सुद्धा इथे आलेले आहेत. चला आता
Bell bell.
Bell.
Shaurya, shoes remove करायला. Yes yes, remove shoes.
Hello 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 hello. Shaurya एकदम खुश झालेला आहे. मंदिराच्या इथं आपण आलेलो आहोत.
आम्ही येऊन पोहोचलोय तवसाळ फेरी बंदरवरती आणि इथे इथून आम्ही बोट पकडणार आणि जाणार जयगड किल्ल्यावर ना, जयगड किल्ल्यावरती.
लक्ष्मी केशव
खूप छान. अं, तिकडे लक्ष्मी केशव कुळदैवत आहे दीदीचं आणि यांचं.
कुळदैवत आहे.
तर आम्ही तिकडे चाललोय. शौर्य तिकडे बाबांकडे. हो, आता आपल्या गाड्या तर रेडी आहेत बोटमध्ये लोड होण्यासाठी आणि आम्ही पण जाऊन आमची आमची सीट बुक करतो. सो नंतर काही जास्त गर्दी नाही होणार. सर्वांनी जागा पकडल्या ऑलरेडी. या आम्हाला उशीर झाला.
Our car is getting loaded.
ची बोट सुरू झालेली आहे मित्रांनो, बघू शकता इथं पब्लिकच पब्लिक, सगळी पब्लिक. आणि इकडे आमचे कवी आहे आणि हे पा बोट चाललेलं आहे. आम्ही मागं उभे राहिलेलो आहोत, आपण होतो त्या साईडला, आता बंदराची ह्या साईडला चाललेलो आम्ही आहे To Jaigad बंदर.
To Jaigad Bandar.
अरे हम उधर, मेरे को लगा उधर जाएंगे, अभी तो इधर जा रहे हैं. ये साइड, ये साइड क्या है बे? What is that? ऐसा शौर्य बोलता है, what is that, what is that? Right, see here, guys, this this is Shubham, this is Kavi and this is Vishal.
From this is Shubham from Germany. This is Vishal from uh, Mankhurd.
Yes, this is Shubham from Germany. I am from uh, Mankhurd and this is from Pune.
This is Mankhurd and I am from Pune. Mumbai mein Mankhurd.
Mumbai mein Mankhurd, yes. And here all public sitting here and we are just standing here. Want to show you this one. This is called butterfly effect.
We are again back in our car. आम्ही परत कारमध्ये बसणार आणि आम्ही आता चाललो आहोत
Lakshmi Keshav.
Lakshmi Keshav मंदिर. चलो तो मिलते डायरेक्ट तिकडेच.
Yeah. आता आपण आलेलो आहोत लक्ष्मी नारायण मंदिर, लक्ष्मी केशव मंदिर. ओके, लक्ष्मी केशव मंदिरात आपण आलेलो आहोत आता इथे आणि आपण सगळे चाललेलो आहोत पुढे.
नाही, मंदिर म्हणजे ह्याला बाहेरच असतात ना.
आणि इकडे शौर्य बाबांसोबत
त्यांना पकडा पाहिजे रेलिंगला.
घ्या घ्या तुम्ही घ्या.
मी घेतो.
घेतील ते
खाली काय आहे?
गारवा जरा जरा
हो का? हा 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 हा.
आज दहा चढले, परत उद्या दहा चढले, दोन दिवसात कंटिन्यू.
पायऱ्या. आणि इथे आपण आलेलो आहोत वाहत्या झराच्या इथे, वाहणारे पाणी इथे स्वच्छ राखावी, हात धुण्यासाठी.
तीर्था
ते बारा महिना चालू असतो आणि
हो,
आणि एकदम थंड वाटतंय इथे.
काय चालू आहे कवी? ए what are you doing, A what are you doing? हात लावतोय. तीर्थ पी पियो, तीर्थ पीना होता है, पियो, हम देख रहे हैं, हमारे वीडियो देख रहे हैं. <laughs> थंड पाणी.
पहिले नंतर करा ते.
हात पाय नका
हात पाय नाही धुवायचा तिथे.
पाणी पियायचं आहे, वाहणारे पाणी हे तीर्थ आहे, स्वच्छता राखावी.
वाहणारे पाणी पिण्यासाठी आहे. ये शौर्यला आम्ही लुंगी घाललेली आहे.
खाली उभा ठेवा.
हे श्री लक्ष्मी देवस्थान, प्रसन्न असं वातावरण आहे इथलं. आणि
रत्नेश्वर मंदिर कोळीसरे.
रत्नेश्वर मंदिर कोळीसरे.
कोळीसरे.
आणि इथे बघू शकता कलस आणि
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. श्री क्षेत्र गणपतीपुळेला आम्ही पोहोचलो आहोत. There is our shop. Smile please. देखो ना, देखो ना, देखो ना.
देखो ना गाइस, गिरीश का गाना सुनेगा.
चलो
गिरीश गिरीश.
सुनाओ.
गिरीश गिरीश.
तर आम्ही येऊन पोहोचलो आहोत आता म- गणपतीपुळेला. आधी आम्ही लंच करणार आणि मग जाणार अ, दर्शन करायला, कारण की खूप लेट झाले ऑलरेडी, टू थर्टी झाले असतील. बाय.
गणपतीपुळेला फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत आणि पहिला स्पॉट पूजा करायची सुरू केलेली आहे आम्ही इथे. चला पहिला जेवण खाऊन घेऊ आपण पहिला.
मोदक आलेले आहे. शौर्य is happy. परत एकदा मोदक ऑर्डर केलेत. कोण कोण रिपीट मोदक कोण कोण घेत आहे?
ते ऑलरेडी सुरू झालेलं आहे.
अँड दीदी शौर्य तर हॅपी एकदम. फायनली आम्ही पोहोचलो आहोत संस्थान श्री श्रीदेव गणपतीपुळे. ळे पोती पग ळे पोती पणग श्रीदेव
गणपती बाप्पा,
मोरया
गणपती बाप्पा,
मोरया.
गणपती बाप्पा. फायनली आम्ही चाललेलो आहोत दर्शनासाठी आतमध्ये.
आणि इथून पुढे कॅमेरा बंद.
इथे पुढे कॅमेरा बंद होणार आहे.
कॅमेरा बंद.
तर गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की जय.
कॅमेरा मोरया. मोरया. उंदीर मामा.
दर्शन घेऊन झालेलं आहे आमचा आणि खूपच प्रसन्न वाटलं. मागे बघू शकता गणपती मंदिर इकडे आहे. आतमध्ये मोबाईल अलाउड नाही मित्रांनो. एकदा तरी सगळ्यांनी इथे यायला हवंच. ही दीदी पण आहेत आणि इकडे आमचे भाऊजी पण आहेत. मस्त दर्शन झालेलं आहे आमचं आता. आणि आता आम्ही जाणार आहोत पाण्यामध्ये.
शौर्य
चला. आणि आमचं शौर्य कुठे आहे? Where is Shaurya? Where is Shaurya? Where is Shaurya? Where is Shaurya? Shaurya is here. Say hi Shaurya, say hi. चार वाजले
दर्शन खूप मस्त शांत झालं आहे. आता आम्ही थोडंसं इथे बीचवरती मस्ती मजा करणार आणि अगेन बॅक टू होम. आता आपण आपण जाणार आहोत आपल्या गावी म्हणजे मालद्यात. चला
तर ते पाण्यात जायचं का नाही? पर इथे सगळे इथे आम्हाला जाऊन देत नाहीयेत.
हे दोघांचं झालं. हे दोघं कन्फ्युज आहेत आणि आमच्यावरती.
आणि मस्त असं आहे ते बीच पण मस्त आहे, भारी एक नंबर. आता सगळी पब्लिक इथे उभी झालेली आहे आणि वाजलेले आहेत कितीचे टाइम झालेले आहे, चार वाजून सव्वा चार झालेले आहेत. आणि आपल्याला घरी पण पोहोचायचं आहे लवकरात लवकर. So we are going to our village now. चला मग निघूया पटकन.
व्लॉग एंड करा आता.
हा व्लॉग एंड कसं काय करणार?
Thank you for watching. Do like, share, subscribe and love your life, live your dreams. Bye bye.
Yes, love your life, live your dreams. आणि next व्लॉगमध्ये तोपर्यंत
Bye bye, good night.
bye. Yes, photo! Shaurya is sitting on the A D V.
नाही नाही, no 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 no.
Yay! And Baba is saying photo खींचो इसका, पर Shaurya is not coming outside.
मामाच मामाच.
Oi!
अतर मामा, अतर मामा.
मामा मामा ए तू चुपचाप चला.
हॅलो मित्रांनो, आपण आलेलो आहोत. बघा माझ्या हालत बघा, गाडी ड्राईव्ह करून आम्ही खेडात पोचलेलो आहोत आणि आता आम्ही आलेलो आहोत हवेली. हवेलीमध्ये मस्त मजा येणार आहे, भरपूर दिवस जायचं होतं इथे. चला बघूया हॉटेल हवेली. हवेली मस्त एकदम बनवलेलं आहे. जाऊया चला खायला. ये, ये हम लोग आए हैं हवेली में, हवेली में आए हैं हम. चलो हा लगेच लगेच चला. आमचं शौर्य आहे, शुभम तो फुल हे कर रहे हैं. ए बॅग आहे पप्पा तिथे ठेवलेलं आहे. बॅग रखा है, देख मैं जाके आ रहा हूँ.